जय भीम, जय शिवराय. बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य बार्शी तालुका युनिटच्या माध्यमातून आपण अ, संविधान प्रस्ताविका सर्व ग्रामपंचायता हद्दीमध्ये उभा करण्यासंदर्भात अ, सन्माननीय गटविकास अधिकारी यांना अ, निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाच्या अनुषंगाने अ, त्यांनी सर्व ग्रामसेवक यांना पत्र काढत असं आवाहन केलं आहे की ग्रामपंचायतमार्फत ग निवेदनाद्वारे केलेल्या मागणीच्या अनुषंगाने संविधान प्रस्ताविका उभा करण्यात यावी व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल इकडील कार्यालयात सादर करावा. त्या अनुषंगानं माझी बहुजन हक्क अभियान बार्शी तालुका या नात्यानं सर्व ग्रामसेवक, सरपंच यांना विनंती आहे की त्यांनी या पत्राचा अ, आधारे अ, संविधान प्रस्ताविका उभा करून येणाऱ्या सव्वीस जानेवारीला अ, लोकार्पण सोहळा करावा, ही नम्रतेची विनंती आहे.